महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातील आगामी महापालिका निवडणुका एकट्याने लढण्याचे संकेत दिले आहेत. तशा सूचनाही त्यांनी नुकत्याच शिर्डीत भाजपच्या परिषदेत दिल्या आहेत. तत्पूर्वी विरोधी महाविकास आघाडीचा भाग असलेल्या उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनेही असंच म्हटलं आहे. त्यामुळे युतीबाबत आता संभ्रम निर्माण झाला आहे. फडणवीस यांनी भाजप कार्यकर्त्यांना सत्ताधारी महायुतीचे दोन मित्रपक्ष उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि अजित पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस यांच्याशी कोणताही वाद होऊ देऊ नये असं सांगितलं आहे. या निवडणुकीत भाजपने ऐतिहासिकदृष्ट्या जवळपास 90% स्ट्राईक रेटने सर्वाधिक जागा जिंकल्या आहेत. पक्षाला महापालिका निवडणूक एकट्याने का लढवायची आहे हा मोठा प्रश्न आहे. विशेषतः अनेक लहान राज्यामध्ये मोठा अर्थसंकल्प आणि बीएमसीच्या निवडणुका लवकरच होणार असल्याचे संकेत मिळत आहे. महाविकास आघाडीची एकजूट कायम ठेवत भाजपला एकट्याने निवडणूक लढवायची आहे असं भाजपच्या परिषदेला उपस्थित असलेल्या पक्षाचे एक आमदार म्हणाले. तथापि महापालिका निवडणुका भाजप एकट्याने लढण्याची शक्यता असल्याचंही फडणवीस यांनी सांगितलं. सर्व मंत्र्यांना आणि पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना महायुतीच्या सहकाऱ्यांविरुद्ध प्रतिकूल प्रतिक्रिया देण्याबाबत दूर राहण्याचे स्पष्टपणे सांगण्यात आलं आहे. खरं तर महाराष्ट्रातील महापालिका संस्थांमध्ये ओबीसी कोट्याचा समावेश करण्याचा मुद्दा अद्याप सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित असून त्यावर या महिन्यात निर्णय येण्याची आशा मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केली आहे. भाजपचे आमदार म्हणाले की पक्षाच्या सर्वोच्च नेतृत्वाने अधिकाऱ्यांना सांगितलं आहे की महाआघाडी अधिक चांगल्यासाठी केली गेली आहे आणि भाजपने एकट्याने निवडणूक लढण्याचा निर्णय घेतला असला तरी आम्हाला मित्र पक्षांशी मैत्रीपूर्ण संबंध ठेवायचे आहे. महापालिका निवडणुकीतही भाजप चमकदार कामगिरी करण्याचा प्रयत्न करत आहे. या सर्व भाजपच्या कार्यक्रमात केंद्रीय गृहमंत्री अमित शाह देखील उपस्थित होते आणि ते म्हणाले की लोकसभा आणि विधानसभा निवडणुका जिंकल्यानंतर आता पक्षाची सत्ता आहे. शिवसेना खासदार संजय राऊत पक्षाच्या निवडणुका एकट्याने लढणार असल्याचं समोर आल्यावर विरोधी पक्षाच्या युतीबाबत बराच वाद झाला होता. नंतर राऊत यांनी स्पष्ट केलं आहे की कार्यकर्त्यांना सक्षम बनवण्यासाठी आणि तळागाळात संघटना मजबूत करण्यासाठी पक्षाला एकट्याने महापालिका निवडणूक लढायची आहे. वन इंडियाला भाजपच्या एका नेत्याकडून फडणवीस यांच्या विधानामागील कारण जाणून घ्यायचं होतं, तेव्हा त्यांनी असंही सांगितलं आहे की पक्ष संघटनेवर उभा आहे आणि त्याचा पाया मजबूत ठेवणं महत्वाचं आहे. भाजप नेते म्हटले की कार्यकर्त्यांना समजेल की मित्र पक्षाला जागा मिळाल्यास ते त्यांच्याकडून वळू शकतात, त्यामुळे तळागाळातील संघटना कमकुवत होण्याची भीती आहे, कारण नगरसेवक होण्यासाठी कार्यकर्त्यांची खूप धडपड असते. तळागाळापर्यंत कार्यकर्त्यांना एकट्याने निवडणूक लढण्याचा संदेश मिळाल्यास ते तळागाळात पूर्ण ताकदीने तळ तयार करतील.
शेवटच्या क्षणी समन्वय असला तरी कार्यकर्त्यांना कसं तरी पटवून देण्याचा प्रयत्न केला जाऊ शकतो. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.